कोपरगावेतील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचा शासकीय लोकार्पण सोहळा होऊ न देणाऱ्यांचा मातंग समाज बांधवांच्या वतीने काळ्या फेती बांधून छत्रपती शिवाजी महाराज स्मारका नजीक निषेध व्यक्त करण्यात आला आहे कोपरगावेतील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या शासकीय लोकार्पण सोहळा हा सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सिन साठे यांच्या हस्ते व प्रमुख मांडवांच्या उपस्थितीत होणार होता मात्र हा सोहळा स्थगित करण्यात आला आहे याबाबत हे निषेध आंदोलन करण्यात आले आहे सदर आंदोलनास आमदार आशुतोष काळे यांनी भेट देऊन सदर लोकार्पण सोहळ्याला जो काही विरोध झाला व तो सोहळा करावा लाग या घटनेचा निषेध व्यक्त करीत आपली प्रतिक्रिया व्यक्त आहे तसेच आंदोलनकर्त्यांनी बांधवांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया यावेळी प्रसार माध्यमांसमोर व्यक्त केल्या आहेत अक्षय राण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचं अनावरण सात ऑक्टोबर सोमवारी म्हणजे कालच्या दिवशी होणार होत त्यांच्याच कुटुंबातले सचिन भाऊ साठे यांच्या शुभ हस्ते ते होणार होत परंतु काय राजकारण झालं हे सचिन भाऊनाच माहिती आणि त्यांचा व्हिडिओ आपण सर्वांनी समाज माध्यमाच्या माध्यमातून बघितलं तर त्यांना अनेक फोन आले आणि त्या कारणाने त्यांनी या अनावरला येण्याचं स्थगित केलं हा कार्यक्रम स्थगित केला शेवटी त्यांच्या शुभ होणार त्यांनी स्थगित केल्यानंतर आमचा काही त्याच्यामध्ये हे नव्हता निश्चितपणाने लोकशाही अन्यबाऊ साठेंचे जे विचार आहे याच्यावर हा समाज त्या ठिकाणी काम करतो किंवा विचारा विचार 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 या विचारांवर त्या ठिकाणी पुढे चालतोय त्याच्यातले काही लोक आहे ज्यांना लोकशाही अन्य भाऊ साठेंचे विचार महत्वाचे नाही त्यांना विरोधकांचे विचार महत्वाचे आणि म्हणून त्यांचा विचार घेऊन किंवा त्यांचं ऐकून या सोहळ्याला त्यांनी विरोध केला किंवा या सोहळ्याला पार पाडू नये यासाठी फोन केले तर याचा निषेध समाजाच्या माध्यमातून निश्चितपणाने झालेला आहे तर तुम्ही देखील या सोहळ्याला जो काही विरोध झाला आणि सोहळा स्थगित करावा लागला म्हणून या घटनेचा निषेध करतो जे विरोधक राजकीय पोळी भाजण्यासाठी सातत्याने मातक समाजाचा वापर आतापर्यंत करत आलेली त्यांना खऱ्या अर्थाने स्मारकाचं अनावरण होणं अपेक्षित होतं त्यांची दिशाभूल करून त्यांचा वापर कायम करत आणलेला आहे आणि हे समाज आता त्या ठिकाणी बघायला लागलाय त्यांना कळालेलं आहे निश्चितपणाने आपल्या समाजाबद्दल कोण खऱ्या अर्थाने प्रयत्न करतो मला खात्री येणाऱ्या काळामध्ये मातंग समाज त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही एवढं निश्चित या या निमित्ताने सांगतो घटनेचा तीव्र निषेध करतो धन्यवाद सर्वप्रथम जय लोजी जय लो भाऊ गेली पंधरा सोळा वर्ष आली आज कोपरगाव शहरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारकाचे काम पूर्ण झालेले असून त्यांचा अनावरण सोहळा आजही पूर्ण होत नाही ज्यावेळेस सुरुवातीला माजी नगराध्यक्ष विजयराव वाडणे यांच्या काळामध्ये अण्णाभाऊ साठेंचे पूर्णकृती पुतळा त्या कोपरगाव शहरात आणला त्याच्यानंतर कोपरगाव शहरामध्ये त्या पुतळ्याचं मोठ्या प्रमाणामध्ये सोहळा आयोजित करण्याचे ठरले होते आमदार साहेब या सोळा आपल्या कोपरगाव शहरामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे इतर कामाचे प उद्घाटनासाठी येणार होते त्यामुळे आमदार साहेबांनी त्या ठिकाणी अण्णाभाऊंच्या पुतळ्याचं अनावरण करण्याचं ठरलं होतं पण कोल्ह्यांच्या काही लोकांनी त्यावेळेसही त्या अनावरणासाठी त्या विरोध केला व आम्ही जर अजितदादांच्या असते तर या पुतळ्याचे अनावरण झाले तर आम्ही या ठिकाणी काळे झेंडू दाखवू त्याच्यानंतर या गोष्टी झाले एक वर्ष त्याच्यानंतर आत्ता परत वतीने समाजावतीने लोकशाहीर अन्नावर साठे पुतळाचे अनावरण हे लवकरात लवकर करावे यासाठी विविध संघटनांनी या ठिकाणी आंदोलन केले आत्ताच आंदोलनाच्या वेळेस आमदार साहेब आश्वास काळे व विजयराव वाडणे या त्या ठिकाणी जाऊन लवकरच आपण अनोरणांची तारीख करू कळू व येत्या सात तारखेला आपण हे अनोरंग करू असे त्यांनी जाहीर केले यानंतर आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली हे अनावरण होते होणार होते परंतु परत विरोधकांच्या पोटात वळा आला जर हे अनावरण झाले तर याचे श्रेय हे आमदार साहेबांनी मिळेल व आमदार साहेबांच्या पाठीमागे पूर्ण माते समाज पाठीमध्ये या येईल याची भीती हे विरोधकांना होती म्हणून परत त्यांनी त्यांच्या बगलबच्चांना पाठी हाताशी धरून व एका गोड गरीब कुटुंबातील मुलाला त्या ठिकाणी त्याच्या पत्नी समेत तिथे उपोषणास बसवले व हे जे आम उद्घाटन करायचे ठरवले होते ते उद्घाटन लोकशाहीर अण्णभाऊ साठे यांचे नातू सचिन भाऊ साठे म्हणजे त्यांचेच रक्त यांचे हातून ते उद्घाटन होत होणार होते तरीही तरीही कोल्हे परिवारांनी व त्यांच्या बगल बच्चांनी याला विरोध दर्शवला याचा मी जाहीर निषेध करतो व निषेध करण्यासाठीच आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत आमची मागणी आता हीच आहे का ल इलेक्शन आता लागणार आहे बरोबर आचारसंहिता लागणार आहे तर या आमदार साहेबाचे हस्ते त्या उद्घा लोकशाही रान्नाभाऊ साठे स्मारकाचं उद्घाटन व्हावं हीच आमची अपेक्षा सचिन भाऊ साठे हो। यांचा माझा शुक्रवारी फोन झाला शुक्रवारी फोन झाला होता ते म्हणे सोमनाथ हो मी शंभर टक्के येणार आहे म्हणे त्यानंतर शनिवारी म्हटलं त्यांना फोन केला म्हटलं साहेब मी तुम्हाला येतोय म्हणलं म्हटलं घ्यायला सांगलीला आपण भेटू म्हटलं ते सोमनाथ हो मी कोल्हापूरला चाललो आहे कोल्हापूरचा रविवारचा माझा कार्यक्रम आहे कोल्हापूरचा रविवारचा कार्यक्रम आवडला हा मी लगेच तिकडे येणार आहे सोमवारी आपण भेटू म्हणे सकाळी म्हटलं ठीक आहे त्यानंतर चार वाजता ब्राईट आली त्यांची एक व्हिडिओ आला चार वाजता आणि त्यानंतर मी परत त्यांना फोन केला म्हटलं साहेब तुमचा असा जो व्हिडिओ व्हायरल होतोय त्यांनी सोमनाथ भाऊ कोपरावा शहरातून मला इतके का। फोन आले ते पण असतो जा काळे यांच्या ऑफिसहून बोलतोय तुम्ही येऊ नका असे काही फोन गेले आणि जर तुम्ही आले तर इथं आत्मजानाचा प्रयत्न होणार आहे असे त्यांना धमकी वजा फोन सुद्धा काही गेले का तुम्ही येऊन नका बा या ठिकाणी जर तुम्ही आले तर इथं अनुचित प्रकार घडू शकतो असं असेही त्यांना मेसेज पोहोच झाले आणि काल सोमवार दिनांक हा कार्यक्रम होणार होता काल येवल्या तालुक्यामध्ये मंत्री साहेब आपले भुजबळ साहेब यांच्या अध्यक्षते झाली काल भूमिपूजन झाले आणि तिथं सचिन भाऊ उपस्थित होते सचिन भाऊचं पूर्ण ठरलेलं होतं नियोजन होतं त्यांचं का सकाळी दहा वाजता कोपरगावचा कार्यक्रम हो करून संध्याकाळी चार वाजता येवल्याचा कार्यक्रम त्यांना करायचा होता ते ठरलं होतं पण कोपरगावमधून इतकं त्यांना फोन गेले ते कोल्हे साहेबांच्या दिसून गेले असतील किंवा आमच्या समाजाच्या काही लोकांनी केले के असतील हे शंभर टक्के केलेच बोल आणि आपल्या समा आपल्या जातीचे आपल्या समाजाचे लोक आपल्या जण्णा विरोध करतात ही खूप मोठी खेदाची गोष्ट आहे त्याचे वाईट परिणाम हे मातांग समाजावर येणाऱ्या भविष्याकाळात होणार आहे सात दहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोषदा काळेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्याचप्रमाणे कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने सर्व सन्माननीय मान्यवर पत्रिकेनुसार यांच्या हस्ते साहित्यरत्न डॉक्टर लोकशाही साठे यांचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार होता परंतु आमच्या समाजातील काही अपप्रवृत्तीच्या लोकांमुळं आणि कोले पार्टीच्या दबावामुळं आमच्या समाजातील लोकांनी लोकार्पण सोहळा हा आणून पाडण्याचा प्रयत्न केला आणि तो त्याच्यामध्ये ते यशस्वी ठरले आमच्या समाजाचे दैवत सचिन भाऊ साठे जे लोक लोकशाही राण्णाभाऊ साठे यांचे वंशज आहे त्यांना वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी फोन केले आमच्या समाजातील काही लोकांना कोल्हे पार्टीच्या लोकांनी डायरेक्ट फोन करायला लावले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जर कोपरगावमध्ये प्रवेश केला तर आम्ही तुमचा जाहीर निषेध करू तुम्हाला काळे झेंडे दाखवू तुम्ही कोपरगावमध्ये येऊ नका समाजामध्ये वाद घडण्याची शक्यता आहे असे विविध प्रकारचे फोन गेले असल्याकारणानं समाज समाजाच्या मध्ये वाद निर्माण नाही हो म्हणून सचिन भाऊंनी डायरेक्ट एक चित्रफित म्हणजे व्हिडिओ क्लिप पाठवली आणि त्याच्यामध्ये सांगितलं की मी कोपरगावमध्ये कार्यक्रमाला येऊ शकणार नाही समाज बांधवांनी आणि इतर घटकांची त्यांनी माफी मागितली अशा कारणास्तव तो कार्यक्रम रद्द झाला परंतु माझी सर्व तमाम कोपरगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना व समाज बांधवांना माझी अशी विनंती असेल की जर तुम्हाला लोकार्पण सोहळाच होऊ सो द्यायचा नव्हता तर तुम्हाला गिराज चंदन शिव सारख्या आमच्या एक समाज बांधवाला तुम्ही उपोषणाला बसवलं उपोषणाला ज्या वेळेस तुम्ही त्या व्यक्तीला बसवलं त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट असं सा सांगितलं की कि मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री हेच पाहिजे तरच आम्ही कार्यक्रम होऊ देऊ अन्यथा कार्यक्रम रद्द करू आणि असंही असताना जर काल कार्यक्रम रद्द झालेला आहे तो तो फकीरा चंदन शिव हा उपोषणहून उठलाच कसा म्हणजे याच्यामध्ये सुद्धा कोल्हे पार्टीचा कोणत्या तरी प्रकारचा हात आहे असा आमच्या समाज बांधवाला या ठिकाणी नक्कीच वाटतं म्हणजे कोणत्या ना कोणत्या अँगलने प्रत्येक वेळेस कुठं ना कुठं ते शोध शोध सापडण्याचा सा प्रयत्न होतो आम्हाला मी या याचा सुद्धा जाहीर निषेध करतो की त्यांनी जर फकीरा हा उपोषणाहून उठलाच नसता आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना येईपर्यंत बसला असता तर आम्हालाही वाटलं असतं की तो स्वतः उपोषणाला बसलेला आहे परंतु त्याला कुणीतरी उपोषणाला बसण्याचा घाट घालायला लावलेलं आहे हे नक्कीच तेवढं खरंय म्हणून माझ्या समाजाचा रोष म्हणून मी परत एकदा असं विनंती करेल की आमदार साहेब आपण पण याच्यामध्ये आहात जर आचारसंहिता होत नसेल अजून लागत नसेल तर लवकरात लवकर अजूनही पण सोहळा होत असेल तर आमचे समाज बांधव आजही तुमच्या बरोबर आहे आणि जर आपण हा कार्यक्रम या लोकांनी होऊन दिलेला नाहीये त्यांना तर मातंग समाज दाखव जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही हे या निषेध सभे या निषेध सभेच्या दिवशी मी जाहीर सांगतो धन्यवाद